बसस्थानक परिसरामध्ये काहीसा काही दोन गटामध्ये वाद झाला. नेमकं काय परिस्थिती होती तिथं? तुम्ही एकाला थोडं मारताना पण दिसतंय.
हो, जमाला पांगवण्यासाठी मला ते करावं लागलं, नाहीतर तिथं खुनाखुनी झाली असती किंवा मोठं भांडण झालं असतं. त्यामुळं थोडासा बळाचा वापर मलाही करावा लागला. दोन्ही बाजूना, एका बाजूने दोन्ही बाजूना बळाचा वापर मी केला दोघाला, आणि ऐकण्यात ते लोक आहेत, त्यामुळं तो धपड करून दोघाला काढून दिलं मी. आणि मला असं वाटतं की आज प्रचंड पावसाने कहर केलेला आहे, ढगफुटी झालेली आहे. आम्ही लोकांना मदत करतो आणि त्यातून हा किरकोळ स्वरूपाचा आपसातला झगडा हा झाला, तो आता जवळपास मिटलेला आहे, कोणी त्यांना होणार.
त्यांचं काय नेमकं वादाचं काही
काय ते पॅनिक काय की त्यांची पूर्ण जमीन वाहून गेली, त्यांची वाहून गेली, यांची वाहून गेली, हे म्हणतात आमची गेली आणि त्यांची गेली वाहून. तर त्यामुळं त्या गैरसमजुतीतून दोन गट भिडले. मग ते बरं झालं मी होतो म्हणून ते कंट्रोलमध्ये आलं. दोघालाही वेगळं केलं मी, दोघालाही फटके दिले आणि दोघंही माझ्या बोलण्यामुळे शांत झाले.
काही वस्तू वाहून गेल्यामुळे?
हा, खूप सागवान संपत्ती खूप वाहून गेली, दरवाजे वाहून गेले, सागवानच्या लाकडं वाहून गेले, चौकटी वाहून गेल्या, मोठं नुकसान आहे.
म्हणजे थोडक्यात तुमच्या मध्यस्थीमुळे हा वाद आता मिटलेला आहे.
हे तुम्ही लोकांना विचारा, मला काय, माझ्या मध्यस्थी मी बळाचा वापर केला म्हणूनच मिटलं आहे आणि दोन्ही लोक ऐकण्यातले आपले.
बरं भाऊ, एक मिनिट.